नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
जेजूरी येथील मावडी कडेपठारामध्ये सख्या भावाने केला भावाचा खून. सख्खा भाऊ पक्का वैरी म्हणतात ना, त्याची प्रचिती जेजूरी येथील मावडी कडेपठार येथे पाहायला मिळाली. शेतातून जाणाऱ्या रस्त्याच्या वादातून सख्या भावाने केलेल्या मारहाणीत भावाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून ही घटना मावडी कडेपठार, तालुका पुरंदर येथे घडली आहे. या प्रकरणी जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करून अवघ्या 24 तासात पोलिसांनी गुन्ह्याची उकल करण्यात यश मिळवले आहे. ज्ञानदेव लक्ष्मण भामे, वय 82 वर्षे, राहणार मावडी कडेपठार असे मारहाणीत मृत्यू झालेल्या ज्येष्ठाचे नाव आहे. तर लहान भाऊ चांगदेव लक्ष्मण भामे, वय 68 वर्षे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत ज्ञानदेव व आरोपी चांगदेव हे सख्खे भाऊ आहेत. त्यांच्यात शेतजमिनीतून जाणाऱ्या रस्त्यावरून वाद होता. हा वाद विकोपाला जाऊन त्याचे मारहाणीत रूपांतर झाले. यात आरोपी चांगदेव याने ज्ञानदेव यांना लाकडी दांडक्याने डोक्यावर वार केला होता. यात ज्ञानदेव यांचा मृत्यू झाल्याचे तपासातून उघड झाले आहे. सदरची कारवाई ही जेजुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील, नामदेव तारडे, सर्जेराव पुजारी, दशरथ बनसोडे, विठ्ठल कदम, मुनीर मुजावर, संदीप भापकर, हेमंत भोंगळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.